हे आहे कोकणातील एक मंदिर, जिचा शोध एका गायीने लावला होता. होय, असं म्हटलं जातं की ही गाय इथे येऊन रोज एकाच ठिकाणी दूध सोडायची. गाय दूध देत नाही, मग दूध रोज जातं कुठं, हे पाहण्यासाठी मालक आला. त्याने गाय इथे दूध सोडते म्हणून पाहिलं आणि अशाच पद्धतीने या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. कऱ्हाटेश्वर मंदिर रत्नागिरी जिल्ह्यातील जयगड गावातील नांदिवडीमध्ये आहे. अगदी समुद्राच्या टोकावर हे मंदिर बाहेरून कोकणातील घरासारखे मायेचं वाटतं. मंदिरात शिरल्यावर समोरच शिवपिंड आहे. ही त्या गायीच्या भक्तीने प्रकट झाली. शिव मंदिराच्या समोरच एक छोटंसं पण सुंदर गणपतीचं मंदिर. मंदिराच्या मागच्या बाजूला साधारणतः शंभर दगडी खाली उतरल्यावर एक सुंदर गोमुख दिसतो. बाजूला अथांग समुद्र आहे. गोमुखातून येणारं पाणी हे तीर्थाप्रमाणे गोड असतो आणि प्यायल्यानंतर आपल्या शरीराला ऊर्जा आणि ताजेपणा वाढते. समुद्राच्या लाटा, दूरवरून येणारा वारा आणि पक्ष्यांच्या आवाजाने एक लय प्राप्त होते. हे फक्त मंदिर नाही, तर ही एक जागृत अनुभूती आहे. शिवाच्या सानिध्यात आणि निसर्गाच्या कुशीत एक अनुभव भेटण्याची ही एक जागा आहे. कऱ्हाटेश्वर मंदिराची खरी अनुभूती कधी जयगडला आलात तर या मंदिराला भेट द्यायला विसरू नका.